आम्ही जेवायला बशी घेऊन येऊ देखा आमना गारोडी. तर गारोडी वाजवतो रे, कसं वाजवतो? बापरे, एकदम खतरनाक बँड पार्टीवाला.
अरे बाबा!
जय आदिवासी मित्रमंडळी, जय जोहार. आणि आज मी जबरदस्त खुश हो, कारण की आज आपला वना गुगलना अकाउंट नंबर, तर यूट्यूबना अकाउंट नंबर ई ग्या. तर मी आता घर चालना आणि रस्तामा हो मित्रमंडळी, हे बठ्ठा तुमना सपोर्टमुळे होय ना, तुमना साथ होता त्यामुळे. तर चला आता मी अकाउंट नंबर लेवाला जाई राहणार. Thank you family, मानी 3000 फॅमिलीला खूप खूप आभार मानू मै, धन्यवाद. आणि अशा सपोर्ट करत राहा आपला आदिवासी भाऊला. तर चला बरं पटकन निघू आणि हातमा लेव गुगलना अकाउंट नंबर. तरी मित्रमंडळी, आता पोचणार दैवेल आणि दैवेलमा काहीतरी नाश्ता लिले जा. काना लागी जाईल मस्त भाजीपाला आणि हिरवागार. तर हेठ हॉटेल, तर नाश्ता बिष्टा लिले जा. हेठ गाडी लागत्या, रिक्षा, शिरसोला रोड जावाला. मित्रमंडळी, हे देखा आठ शिव महापुराणसाठी कितला, 24 जानेवारी 2025 ते 30 जानेवारीपर्यंत आणि अठ पास सुरू, VIP pass 2100 रुपया. हे देखा, 2100 रुपया VIP pass काढाना आणि पुढे नंबर लागीन बसायला 7 दिवससाठी. तर मित्रमंडळी, VIP pass सुरू होई ग्यात, तर ज्याला काढाना त्या काढी लेवाना आणि पुढे नंबर लावाना 7 दिवस. तरी चला आता नाश्ता वगैरे लेवाय घ्या, आता जाऊ घर. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचणार आमना गावला. तरी मित्रमंडळी, मी पोचणार आता आमनी दिदीशी अठ, मानी बहिणीसनी घर. तर तेसनी घर पोस्टमध्ये जाईल आपला गुगल अकाउंट नंबर. तर पुरा खुश होई ग्या, आता तुम्हाला देखाडू काय येतो. तरी मित्रमंडळी, हे देखा आपला Google AdSense account number ई ग्या. आणि मग इकडं हे देखा पत्ता वगैरे आपला देल होता अवश्य. का आमनी अक्षू, तिला मै पैसा दी जावनी या रिंगा बनाडी दी द्यात सोनाना आमनी अक्षूला. हे देखा, आणि अशा प्रकारे खाना पड. हे देखा आमनी अक्षू मजा लुटी राहिनी. तरी चला मित्रमंडळी, आता आपला गुगलना कोड ई लागना, आता जाऊ घर मस्तपैकी. आणि दुपारना 12 वाजी घेत, आता जेवण वगैरे करजो. आणि अक्षू येवासाठी कितली रेडी राहिली आहे का? शेतामध्ये येते. अ?
येते का?
चला आता घर जायचं, घर कुणी वा का नाही काय माहिती. चला बरं देखू तठ. तरी मित्रमंडळी, आता आम्ही वनाव खेतम आणि चला आता उतरज. तरी मित्रमंडळी, आता खेतम पोची ग्याव आणि पक्की भूक लागी, दुपारना 2 वाजी ग्यात आणि आम्ही तंगणी डबा बिबा लय वनाव. आता मस्त पक्की जेवण वगैरे करूस आणि आता डबा लिसनी जाई राहण्यात. तर बाबाला भेटली दा, बाबाला काय देखाड नाही तुम्हाला. चला बरं आता वावरमा जाऊ. तिथं ठहीर आमनी ताया वाट देखी राहीन ते मस्त सावली सावली बसेल तर ठहीर पण. आणि आमना गुडूने भातना डाड्या मसूर टाकी दिली पक्की भारी. आणि आमना बायाने काहीच नाही टाकेल तर बडा अठ गवतच.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
आणि आमना अलका नाईनी हरभरा, हो देखा, पुरा भारी होई गया आणि फुल होई गया आता हिरवागार. आणि आमना दक्षू तंग बसेल, त्याला लेवालो ना आम्ही. हो देखा, आमना दक्षू वाट बसना. हो अण्णा, इकडे या ना पटकन. तर आया आठ बसनी सावली सावली, उंब्या लिसनी, तिला माहिती होता या येतीन शेत उंब्या पाडाला. तर मोडी लाईनी उंब्या, आठवण करीसनी. आणि आमनी ईर, तर देखा पाणी आता तळला पोची चालनी बाग बाग. आमना दक्षू आता ते लेवालो नाव. अण्णा, काल बिर्याणी खाल्ली का? बिर्याणी खाल्ली?
खाल्ली मग, चांगलं
<laughs> मग आहे ना तू नाही, त्यामुळे येत नव्हता ना तू ना बिर्याणी खायला. मंडळी, जेवायला आता तंग मस्तपैकी जेवूस. चला, 2 वाजी ग्या. तर आमने पपई पिकायला लाग्या आता, तर पाडी राहिना पपई खायला. आणि हे देखा हेठ एक मस्तपैकी जाईन पिवळी धम. आणि एक पाडी दिदी, बड चुर आहे का ती? हे देखा, पिकी गई तर डायरेक्ट फुटीच गई, डायरेक्ट दगडा सापडी गई तर. आणि आमना सुखदेव भाऊना गहू एकदम भारी होई गया. म्हणजे आता जेवण वगैरे कर्ज, आमना डबा खोला गया आणि आमनी भाजी काम बी गई काय माहिती आहे, पनीरनी भाजी आमनी मस्त. आणि हे मग वांगा लय वांगाची भाजी. आणि आता आम्ही बस जेवणला. तर आमनी दिदूला पक्की बेकार भूक लागेल डायरेक्ट. तर डायरेक्ट ती आता श्याम जावासाठी तर पुरा खायलो म्हण गरज. पनीरनी भाजी उरेल ती बी आणि मग जावासाठी श्याम. आम्ही जेवायला बशी घेऊन येऊ ते काम ना गारोडी. तर गारोडी वाजवतो रे, कसं वाजवतो? बापरे, एकदम खतरनाक बँड पार्टीवाला आमना गारोडी. तर मित्रमंडळी, आम्ही खमण लय लोयचं आणि अंग भज्या लय नाव या देखा, या मुंगण्या भज्या आहेत आणि खमण दवेल म्हणे. तर चला मित्रमंडळी जेवायला, आता आम्ही जेवणला बसनाव. तरी मित्रमंडळी, आमना जेवण हो पनीरनी भाजी, खमण आणि मुंगनी भजी, वांगाची भाजी आणि चपाती. आता आम्ही बी जेवतो आणि तुम्ही बी जेवायला चला. आता आया बी खाई दे का पनीरनी भाजी वगैरे होई गया. आणि आता दया त्या ठेवणी गफा टोपाराला आया नाही अरे. दया त्याने बघा गव काढली दा. आता ती अठ टोपाराला वण्या आणि अरे गप्पा गोष्टी करायला. आणि या अंग आमना लसूण या देखा मस्त वय चालणार आता. आता अशी काडी बननी मोठी आणि आता बरा वयात नाहीपेक्षा. तर चला आता हरभरा देखाडायला जाऊ तुम्हाला. तरी मित्रमंडळी, आमना हरभरा बी एकदम भारी होई गया, तर तुम्हाला ती बी देखाडू मस्तपैकी. हो देखा, एकदम सुपर हरभरा आणि मोठा वादी आता मस्त फुल होई ग्यात. हे देखा, बाकी बाकी फुलं लागा लाग्यात आता. तर एवढा पट्टा आमना हरभरा टाकेल. आता आम्ही पोपई खाय राहिना होय, पोपई कापी राहिनी मस्त. आणि बडा साला दी राहिनी थोडं थोडी एक एक चीर. तर देखा, एकदम पिवळी जरत निघणे, पण थोडीशी दाबाय गई, पडी गई ना त्यामुळे. तर चला मित्रमंडळी, आता पोपई खाय राहिना आणि आता ही रसुदी गई, आता सुट्टी पाडली ती दुपारनी.
तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे व्हई ग्या आणि आता 3 वाजी ग्यात. तर आता बाग बाग निघज घर. आणि म्हणजे आमनी शुभांगीला पोसाडा न श्याम, त्यामुळे आम्हाला लवकर निघणं पडाय ना. डबावाली बाई राहिनी आणि शेंगा तोडीले वाटली वाटाणाने. तरी मित्रमंडळी, आमनी शुभांगीशी वाटाणाने शेंगा तोडी राहिनात थोडासा भाजीसाठी. तरी चला मित्रमंडळी, आता गाडी पी घ्या आणि आता निघजा पटकन, 3:30 वाजी ग्यात. चला आता गाडी बस जा लवकर लवकर. तरी मित्रमंडळी, आम्ही आई मसाई माता प गयला नाही नवीन वर्षना, तर आता पहिले तठ जायचं आणि आई मसाई माताना दर्शन लेजा, मग पुढे जाऊस. तरी मित्रमंडळी, अठ वायदर आणि बारी तर पूर्ण तोडी टाकेल आता आयदा पाडा, आता मोकळा रस्ता, मोठा रस्ता वय ना. तरी मित्रमंडळी, निजामपूर आणि जोरदार काम चालू डायरेक्ट रस्ताना. तरी मित्रमंडळी, आता आम्ही निजामपूरमा उतरनाव आई मसाई माता जावासाठी, तेन करता नारळ वगैरे लिहिले आणि आता पुरा काम चालू जोरदार रस्ताना. गंजात रस्ता मग त्यामुळे खूप अडचण निर्माण होईल गाड्यासाला. तर आता आहे पेढा बिडा लिहिले अठ. मित्रमंडळी, देखा एकदम सुपर ट्रक बनाडेल पत्राना डबाना. आणि 500 रुपयाना, पण एकदम खतरनाक है. तर आमनी बाई नारळ बिरळ लेवानी, आता जायचं मग मसाई माता पण. खूप वेळनंतर आई मसाई माता पोचनाव. आई मसाई माता की जय. तरी मित्रमंडळी, संध्याकाळना 4 वाजनात आणि आता पोचनाव आई मसाई माता प. तरी मित्रमंडळी, अठ येवा का एक वेगळाच आनंद भेट. मस्त गार्डन विर्डन अठ, तर खूप मस्त आनंद वाट अठ. तर अशा हिरवागार मस्त इकडं आणि इकडं मस्त डेकोरेशन करेल. बोला आई मसाई माता की जय. चला घंटा बिंटा वाजाड दे आता मस्तपैकी आई मसाई मातानं दर्शन लेव. तर चला मित्रमंडळी, आपला गुगलना कोड नंबर पहिलं आई मसाई माता प थवू. जय माता दी, जय माता दी. ओम आई मसाई माताय नमो नमः. तरी मित्रमंडळी, आपला आई मसाई मातानं दर्शन होई ग्या, आरती बी करली दे. आता Google ID number आई मसाई माताला देखाड द्या. आता चला बरं नारळ वगैरे फोडू. तर चला मित्रमंडळी, आता नारळ बिरळ फोडले, मसाई माताना आरती करली दी, आता नारळ फोडले. तरी मित्रमंडळी, आपली आई मसाई माताना पाय पडी लिदा, दर्शन होई ग्या मस्तपैकी एकदम सुपर. आणि गुगलना अकाउंट नंबर वाला त्यासाठी आपली अठ वनला स्पेशल भेटासाठी. आणि फक्त तुम्हाला सपोर्टमुळे तुम्ही सबस्क्रायबर एवढा 3000 सबस्क्रायबर वाढले आपला, तर खूप खूप भारी सपोर्ट आणि मस्त व्हिडिओ व्हायरल होणार. तर अशाच व्हिडिओ व्हायरल होऊ द्या आणि चांगल्या प्रकारे सपोर्ट करा आपल्या आदिवासी लोकसाला आणि आपला आदिवासी चॅनल फेमस होऊ द्या. आणि आई आपला अकाउंटला जोडूस आणि अकाउंटमा आपली पगार पडीन यूट्यूबनी, तर ते म्हणे आपी आपला आदिवासी लोकसाला थोडंफार तरी काहीतरी करूस. तर काय करायला ती नंतर सांगू, जो पेमेंट येईन तव आणि 25% आपी दान करूस कुणाला तरी. तर नक्कीच सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा पटापट आपल्या चॅनलला. आणि पेमेंट यावं सांगू कठ उपयोग करूस आपी ती तुमना सपोर्टवरच आणि तुम्ही जी सांगशान तीच करूस आपी. तर चला बरं, निघजा आता. तरी मित्रमंडळी, आपला दर्शन वगैरे वई ग्या, आता चालनाव घर पटापट. तरी मित्रमंडळी, आम्ही पिंपळनेर पोची ग्याव आणि आता शुभांगीला काहीतरी खावाना लिदेजा. आता आम्ही वनाव दुकानवर आणि हिला काहीतरी लिदाव चिवडा बिवडा. तरी चिवडा वगैरे लेवा ग्या आता आमना, आता जायचं सोडी येऊ हिला. तरी मित्रमंडळी, शुभांगीला शाळामा सोडी दिदा आणि आता चालनाव आम्ही घर. तरी मित्रमंडळी, रातना 7 वाजी ग्यात आणि आता पोचना आम्ही घर. तर देखा, आमनी चहा रेडी. तरी आता आम्ही चहा पेज. तर चला मित्रमंडळी, चहा पेवाला. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई ग्या आणि आता 9:30 वाजनात रातना. तर आता ब्लॉग अटच थांबाडू. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमा, तोपर्यंत ओके, बाय.